विविधतेने नटलेल्या आपल्या या महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागांमध्ये आपापल्या पद्धतीने पुरणपोळी केली जाते. काही ठिकाणी कणकेचा गोळा जास्त, पुरण कमी करून अगदी पातळ पुरणपोळी लाटून ती भाजली जाते, तर काही ठिकाणी कणकेचा गोळा लहान आणि पुरण जास्त घालून थोडीशी जाड पुरणपोळी घालून ती भाजली जाते. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात पुरणपोळ्या तयार केल्या जातात. त्यातलीच एक प्रसिद्ध ती म्हणजे कोल्हापूरची आज आपण तेलावरची पोळी किंवा ज्याला तेल पोळी म्हणतात, जी फक्त तेलावरच लाटली जाते. एक दोन वेळाच्या प्रॅक्टिस नंतर ही पोळी तुम्हाला नक्कीच जमणार आहे. अगदी सविस्तर आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळीची सुरुवात करण्यापूर्वी कणकेचं पीठ भिजून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण एका वाडग्यामध्ये 4 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण चपातीचा कणकेचा गोळा मळतो की नाही, अगदी तसाच पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. असं हे पीठ आपण सैलसर किंवा मऊसूद छान मळून घेतलेलं आहे. पीठ संपूर्ण मळून घेतल्यानंतर इथे आपण 3 चमचे साजूक तूप घालणार आहोत. इथे साजूक तूप आपलं पातळ असल्यामुळे 3 चमचे घातले. तुमचं जर खूप घट्ट असेल तर 1 ते 1.5 चमचा तुम्हाला इथे वापरायचा आहे. साजूक तूप लावून असं हे छान जोर लावून लावून 1-2 मिनिटं आपल्याला पीठ चोळून चोळून चांगलं मळून घ्यायचंय. असं केलं की प्रत्येक पिठाच्या कणाला तूप लागलं जातं आणि अगदी सैलसर आपलं पीठ होतं. अजिबात पोळी लाटताना ती फाटत नाही. असं पीठ भिजून झालेलं आहे. झाकण लावायचं आणि 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर पुरण बनवायला घेणार आहोत. आता हे पुरण कसं बनवायचं कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. अजिबात यामध्ये चाळण, मिक्सर किंवा पाटा वरवंटा न वापरता एका वेगळ्या पद्धतीत पुरण कसं तयार करायचं ते मी दाखवलेलं होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा कालचा नक्की पहा, म्हणजे तुम्हाला अगदी इत्यंभूत सर्व माहितीसह हे पुरण कसं तयार करायचं ते बघता येईल. मस्त मौसूद पुरण आपलं तयार झालेलं आहे. ज्यांनी कोणी माझा हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी पुन्हा तुम्हाला थोडक्यात मी हे पुरण कसं बनवायचं ते सांगते आहे. पुरण बनवण्यासाठी इथे आपण कुकर घेतलेला आहे आणि मेजरिंग कपने 2 कप किंवा 400 ग्राम प्रमाणात चणा डाळ घेतलेली आहे. कुकरमध्ये अगदी पटकन डाळ शिजायला मदत होते. 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता जर तुम्हाला कटाची आमटी हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घालायचं आहे. नुसती चणा डाळ शिजून घ्यायची म्हणजे पुरणपोळीसाठी डाळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करायचं आहे. आता आपण कटाची आमटी सुद्धा करणार आहोत. पाणी थोडं जास्त घालते म्हणजे 2 कप चणा डाळ असेल तर त्याला साधारणतः 4.5 कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. म्हणून कोणत्याही घरातलं वाटी किंवा कपाचं प्रमाण घेऊन घेतलेली जिन्नस मोजून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं, कुकरला डाळ उतू जाते किंवा पाणी वर येतं, म्हणून 2 चमचे यामध्ये साधं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे अजिबात वर डाळ उतू जात नाही आणि अगदी आतल्या आत मऊसूद तुमची डाळ शिजून तयार होते.
कुकरला झाकण लावलेलं आहे. मध्यम आचेवर एक 7 ते 8 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत, म्हणजे डाळ तुमची व्यवस्थित मऊसूद शिजायला मदत होईल. कुकरला 8 शिट्ट्या जरी झाल्या तरी कुकर संपूर्ण थंड झाल्यावरच आपण याचं झाकण काढून बघितलेलं आहे. बघू शकता किती मऊसूद मस्त डाळ तुमची शिजलेली आहे. म्हणून एक 7 ते 8 शिट्ट्या घ्या, म्हणजे अशी ही छान डाळ तुम्हाला शिजून मिळेल. आता डाळ आपल्याला एका भांड्यामध्ये उपसून घ्यायचं आहे, म्हणजे चाळणीवर उपसून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी आलेलं असतं असं खालच्या भांड्यावर येतं. डाळ अशी आपल्याला चाळणीवर काढायचं आहे. आता डाळीचं हे पाणी किंवा अर्क ज्याला म्हणतात यापासून कटाची आमटीसुद्धा तुम्ही तयार करू शकता. पारंपरिक पद्धतीत कटाची आमटी एकदम टेस्टी झणझणीत कशी बनवायची त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर हा व्हिडिओसुद्धा नक्की पहा. तर साधारणतः चाळणीवर डाळ उपसून एक 5-10 मिनिटं झालेली आहेत. आता निथळून घेतलेली डाळ पुन्हा आपण कुकरच्या भांड्यामध्ये सेम काढून घेणार आहोत. आता सुरुवातीला ही डाळ पळीने किंवा एखाद्या तांब्याने वगैरे असं आपल्याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला असं हे मॅश केलं की याच्या गुटाळ्या होणं थोडंसं कमी होतं. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटं आपण हे गॅस न चालू करता चांगलं एकजीव करून घेतले. 2 कप जर चणा डाळ असेल तर त्याला 1.5 कप किंवा 300 ग्राम प्रमाणात आपण इथे बारीक चिरलेला गूळ घेतलाय. सोबतच एक चमचाभर जायफळ आणि सुंठ पावडर घातली. फक्त व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं त्यासाठी माफी असावी. गूळ घातल्यानंतर गॅस पुन्हा आपण चालू केलेला आहे आणि मध्यम आचेवर सुरुवातीला एक 5-6 मिनिटं गूळ संपूर्ण डाळीमध्ये विरघळेपर्यंत अगदी मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत आपण हे शिजवून घेणार आहोत. आता जसजसा गूळ शिजवत जाल तस तसं तुमचं हे पीठ किंवा बॅटर जे आहे थोडंसं पातळ व्हायला सुरुवात होतं. बघू शकता असं हे थोडंसं पातळ झालेलं आहे. आता बऱ्याच जणांचं पातळ हे पुरण झालं की ते घाबरतात, तर अजिबात घाबरण्याची गरज लागत नाही. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर इथे गूळ संपूर्ण विरघळल्यानंतर अजिबात पुरण यंत्र किंवा चाळण काहीही न वापरता एका वेगळ्या पद्धतीत आपण पुरण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी घरातला हा तांब्या किंवा ग्लास घेऊ शकता, त्याने असं हे तुम्ही मॅश करत मस्त करू शकता. तांब्याने डाळ मॅश करत असताना गॅस अगदी मंद केलेला आहे. मंद आचेवर असं गॅस केलं की हे गरम असल्यामुळे पटकन मस्त मॅश होतं. तर साधारणतः 7 ते 8 मिनिटात संपूर्ण डाळ आणि गूळ असं छान मऊ झालेलं आहे. यामध्ये थोडेसे गुठळे राहिले तरी सुद्धा चालू शकतं, त्याने इतका काही फरक पडत नाही. तुमच्याकडे तांब्या जर नसेल तर याऐवजी पावभाजी मॅशर तुम्ही वापरू शकता. तर बघू शकता असं हे छान मऊसूत मस्त मॅश झालेलं आहे. तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर असेल त्याने सुद्धा तुम्हाला असंच करायचं आहे. तर असं झालेलं आहे. तांब्याला लागलेलं सगळं पुरण आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर तांब्याने करायचं नसेल तर मिक्सरला तुम्ही थोडं थोडं गरम असतानाच फिरवून घ्या, म्हणजे असं छान याचं पीठ तयार होईल. आता गॅस पुन्हा आपण मध्यम करणार आहोत. तर सुरुवातीला असं हे मॅश केल्यानंतर थोडंसं पातळ दिसतं, अजिबात घाबरायचं कारण नाही. मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत याचा छान गोळा होईपर्यंत साधारणतः एक 7 ते 8-9 मिनिटं आपण मस्त हे शिजवून घेतलंय. तर साधारणतः 8 मिनिटांनंतर बघू शकता असा हा पिठाप्रमाणे याचा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे.
पुरण तयार झाली की नाही हे बघण्याची सुद्धा एक ओळख असते. एक तर हातावर असा हा गोळा गोल करून बघायचा, अगदी सहज जर याचा घट्टसर गोळा असा झाला की 100% तुमचं पुरण तयार झालेलं आहे. माझ्या आजीची पद्धत सांगते, उलथान घ्यायचं असं हे मध्यभागी घातलं आणि व्यवस्थित स्थिर राहिलं की तुमचं पुरण व्यवस्थित तयार आहे. जर असं हलायला लागलं तर पुरण तुम्हाला पुन्हा थोडंसं शिजवून थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, या सगळ्या लक्षात घेऊन तुम्हाला हे पुरण तयार करायचं आहे. पुरण तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचं आहे आणि हे 10-15 मिनिटासाठी पंख्याखाली थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. म्हणजे असा याचा थोडासा घट्टसर गोलसर गोळा व्हायला सुरुवात होतं. अजिबात पुरण बनवण्यासाठी कोणतीही खटाटोप न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्ही हे पुरण एकदा नक्की करून पहा. अगदी कोणत्याही पुरणपोळीला हे पुरण चालू शकतं. पुरण बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. पारंपरिक कोल्हापूरची तेलपोळी किंवा तेलातली पोळी बनवण्यासाठी अशी ही पूर्वतयारी आपली झालेली आहे. कणिक भिजून झालेली आहे, पुरण तयार आहे. आज आपण साजूक तूप न वापरता तेलामध्ये ही पुरणपोळी तयार करणार आहोत, कारण ही अगदी कोल्हापूरची पारंपरिक तेलपोळी आहे. तर इथे तेलाचाच वापर केला जातो, अजिबात गव्हाचं पीठ, मैदा वगैरे काहीच वापरला जात नाही. तेलपोळी बनवण्यासाठी सुरुवातीला हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पिठाचा छोटासा गोळा आपण करून घेतलेला आहे. कणकेच्या तिप्पट आपल्याला पुरण घ्यायचं आणि पिठाचा गोळा असा हा छोटाच हवा आहे. याच पद्धतीने कोल्हापूरला सुद्धा पुरणपोळी तयार केली जाते किंवा तेलपोळी तयार केली जाते. सुरुवातीला अशी ही आपण मस्त याची वाटी करून घेतलेली आहे किंवा पारी करून घेतली. हाताने जमत नसेल तर 5 बोटाने तुम्ही अशी ही पारी करून घेऊ शकता. आणि असा हा पुरणाचा आपण गोळा छान मोठा घेतलेला आहे. पुरणाचा गोळा असा थोडासा मोठा घेतला की पुरणपोळीच्या अगदी कडेपर्यंत पुरण चांगलं लागलं जातं आणि तेलपोळी खाताना मजा येते. आणि पारंपरिक पद्धतीत सुद्धा तेलपोळी अशी तयार केली जाते. कणकेच्या पारी मध्यभागी असं हे पुरण घातलेलं आहे. 2 अंगठ्याच्या मध्यभागी पुरणाला खाली दाब देत देत कणकेचा गोळा वर करत असं आपण याची छान वाटी करून घेणार आहोत. व्यवस्थित झालं की 2 बोटांच्या मध्यभागी घेऊन असं हे आपल्याला गोल गोल जसं मोदक करतो ना, अगदी त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला अशी शेंडी येईपर्यंत आपण करून घेणार आहोत. शेंडी आपल्याला अशी ही दाबून यावरच दाबायची आहे. म्हणजे असं हे तुमचं छान करून झालेलं आहे. साधी आपली पोळी आपण पीठ लावून नेहमी लाटत असतो, पण ही तेल पोळी थोडीशी वेगळ्या पद्धतीत लाटली जाते. तर आपण इथे ताट घेतले, तुम्ही एखादं पोळपाट किंवा मोठी परातसुद्धा घेऊ शकता. मोठ्या परातीवरच कोल्हापूरला ही पुरणपोळी लाटली जाते, कारण त्यांच्या पुरणपोळ्या खूप जास्त मोठ्या मोठ्या असतात. तर भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, शक्यतो असं हे स्टीलचंच ताट घ्या, म्हणजे यावर मस्त तुम्हाला छान लाटता येतं. आता लाटण्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन ते छान सरकलं जातं. कणकेच्या गोळ्यामध्ये पुरण जिथे भरून बाजू बंद केली ना, अगदी ती बाजू वरच्या बाजूला घेऊन आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर सुरुवातीला हातावर थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि भाकरीप्रमाणे थोडंसं आपण थापून घेणार आहोत. आणि हे आपल्याला अगदी हलक्या हलक्या नाजूक नाजूक हाताने व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर तुम्ही ही ताट सरकवू शकता. पोळपाट असेल तर पोळपाट सरकून सरकून किंवा जागा बदलत बदलत तुम्ही हे लाटून घेऊ शकता. एक तर ताटाची बाजू तुम्ही वेगवेगळी करू शकता किंवा तुम्हाला वेगवेगळ्या दिशेला उभे राहून तुम्हाला ही पोळी लाटता येते. फक्त पोळी लाटताना अजिबात उचलायची नाही, ताट उचलायचे किंवा तुम्हाला इथे तिथे सरकत ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि जमेल तितकी पातळच पोळी तुम्हाला ही तेल पोळी लाटून घ्यायची आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. विशेष म्हणजे तेलपोळी अगदी पातळ छान लाटली जाते. पातळ लाटल्यामुळे खायलाही अगदी मजा येते. तर अशी ही संपूर्ण आपण अगदी पातळ जमेल तितकी पातळ लाटून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही तेलपोळी उचलण्याची सुद्धा एक पद्धत असते. तर तुम्ही इथे बघू शकता 2 इंचावर आपल्याला हे लाटणं ठेवायचं आहे आणि याला असं हे फिरके देत देत आपल्याला गोल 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 करत असं हे लाटण्यावर आपल्याला उचलून ठेवायचं आहे. याच पद्धतीने तेलपोळी कोल्हापूरला तयार केली जाते. आता ही भाजण्यासाठी आपण तवा चांगला कडकडीत गरम करून घेतलेला आहे. तव्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर अशी ही पुरणपोळी व्हिडिओमध्ये बघू शकता, या पद्धतीने आपल्याला लाटण्याच्या मदतीने तव्यावर पोळी सोडायची आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला एका बाजूने 2 मिनिटं वरची बाजू सुकेपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. आता बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारणतः 2 ते 3 मिनिटं छान भाजून घेणार आहोत. तर बघा अशी ही मस्त टम्म फुगलेली ही पुरणपोळी आपली तयार झाली आहे. आता यावर साजूक तूप न लावता यावर तेलच लावलं जातं, कारण ह्याला तेलपोळी म्हणतात. संपूर्ण तेलातलीच पोळी असल्यामुळे याला तेलपोळी किंवा तेलातली पोळी तुम्ही म्हणू शकता आणि कोल्हापूरची ही पारंपरिक पद्धत आहे. दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं मोठ्या आचेवर ही पुरणपोळी अगदी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे रंग थोडासा याचा बदललेला तुम्हाला दिसत असेल. तर अशा या पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात पुरण करून ठेवत असाल तर अशी ही तेलपोळी सुद्धा एखाद दोन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अप्रतिम चवीची लागते, एकदा नक्की करून पहा. कोल्हापूर भागामध्ये अशा या पुरणपोळ्या अगदी पातळ भरपूर प्रमाणात केल्या जातात आणि शिळ्या पुरणपोळ्या राहिल्यानंतर त्याला उन्हामध्ये कडकडीत कुरकुरीत सुकवतात आणि त्या सुकवलेल्या पुरणपोळ्यासुद्धा खायला अगदी मस्त लागतं. म्हणजे जास्त प्रमाणात जर तुम्ही ह्या तेल पोळ्या करून ठेवल्या की अगदी 8-10 दिवस संपूर्ण सुकून तुम्ही ह्या पुरणपोळ्या खाऊ शकता. मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.